maharashtra त गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यातील भाजप आमदार सुरेश धस आणि त्यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याची बरीच चर्चा आहे. यावरून Raj Thackeray यांनी सरकारला टोला लगावलाय. एका खोक्याभाईचं काय घेऊन बसलात, इथे संपूर्ण विधानसभेत खोके भाई भरलेत, असा टोला Raj Thackeray यांनी सरकारला लगावलाय. मुंबईत मनसेचा पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यात पालिका निवडणुकीसाठी रणनीती आखण्यात आली. त्यासोबतच राज्यातील राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना Raj Thackeray यांनी सरकारवर ही टोलेबाजी केली. राज्यातील मूळ विषय सोडून बाकीच्या विषयात सर्वसामान्यांना भरकटवून टाकलं जातंय, असं Raj Thackeray यांनी अप्रत्यक्षपणे राज्य सरकारवर टीका केली.
तर मला कळलं नाही, एक खोक्याभाई काय घेऊन बसले, अख्खी विधानसभा भरली आहे. सगळे खोके भाईच भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.